महाड येथे झालेल्या आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी अतिशय बेजबाबदारपणे व उर्मटपणाने आदेशातील माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेली प्रतिमेला फाडून भिरकावून विटंबना केली. म्हणून आज दिनांक 30/5/24 रोजी युवा सेना महाराष्ट्र प्रमुख रुपेश अनिल चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली संतोषी माता चौक या ठिकाणी आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारून आंदोलन करून निषेध करण्यात आला. आव्हाडांना आपल्या राजकीय स्टंटबाजीचा आवर घालता आला नाही. राज्याचे शिक्षण मंत्र्यांनी खुलासा केला होता, तरीही प्रसिद्धीसाठी आंदोलन जितेंद्र आव्हाड यांनी केले. माननीय बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा फाडू नये यासाठी एका आंबेडकरवादी चळवळीतील कार्यकर्त्यांनी आमदार जितेंद्र आव्हाड यांना रोखण्याचा प्रयत्न केला, तरी देखील त्यांना न जुमानता आव्हाडांनी प्रतिमा फाडून हवेत भिरकावले. तरी धुळे शहर युवा सेना जिल्हा प्रमुख मनोज मोरे व महानगर प्रमुख संजय वाल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली जाहीर निषेध करीत आहोत व गुन्हा दाखल करावा अशी मागणी आंदोलनाच्या वेळी करण्यात आली. यावेळी मनोज कोळेकर, कल्पेश चव्हाण, रवींद्र सेवे, निलेश काटे, अनिल गडरी, पंडित जगदाळे, शेखर बडगुजर, विक्की देवरे, हेमंत गंगावणे, अजय पाटील, सागर खैरनार, उमेश वाघ, शैलेंद्र नागपुरे, गौतम चव्हाण, बटू मोरे, सचिन ठाकरे, अरुण मालचे, सोनू वाघ, ललित भावसर, यश गिरासे, मनोज गोडके, बटू मोरे, अनिल शिंदे, तुषार सैंदाने यांनी, सनी मोरे, सुयोग मोरे आदी आंदोलनाच्या वेळी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
जितेंद्र आव्हाडचं, बाबासाहेबांची प्रतिमा फाडणाऱ्या जितेंद्र आव्हाडचा, जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद! अरे हा बुलंद आवाज कुणाचा? अरे हा बुलंद आवाज! साहेब आंबेडकरांचा! छत्रपती शिवाजी महाराज की बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब. हिंदू हृदय सम्राट वंदनीय श्रीमान शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेब ठाकरेंचा, धर्मवीर आनंदजी शिवाजी महाराज की. मुर्दाबाद, मुर्दाबाद, अरे या जितेंद्र आव्हाड
बाबासाहेब, वरती घ्या, वरती.
हे थांबवून घ्या. हे असं हरकत हो, भाळू दे.
धिक्कार असो, धिक्कार असो.
जितेंद्र आव्हाडच्या बैलाला रे! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
पगार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महाड येथे डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी एका आंदोलनाच्या स्थळी जी राजकीय अभ्यासापोटी जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा पाडली, त्यानिमित्त आम्ही इथे शिवसैनिक सर्व मनोज काका मोरे यांच्या आणि संजू वाले यांच्या मार्गदर्शनाखाली जितेंद्र आव्हाड यांच्या निषेधासाठी इथे आम्ही युवा सेनेच्या वतीने आंदोलन केले आणि जितेंद्र आव्हाड यांचा आम्ही जाहीर निषेध केलेला आहे. आणि परत आम्ही जितेंद्र आव्हाड यांना एक सांगू इच्छितो की आपण आपल्या शब्दाला आळा घाला, अन्यथा आपल्या घरी येऊन आम्ही दगडफेक करू.
शरदचंद्रजी पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड प्रत्येक वेळी काही ना काही महापुरुषांबद्दल बोलत असतात, कधी प्रभू श्रीरामांबद्दल. तर आता तर त्यांनी इतकी मोठी हद्द पार केली, एका आंदोलनापोटी किंवा कसल्या तरी हौसेपोटी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा फाडली. परंतु या विषयावर शरदचंद्रजी पक्षाचे कुठलाही नेता आतापर्यंत बोलायला तयार नाही. जितेंद्र आव्हाड हे वेळोवेळी महापुरुषांचा अपमान करणारा महाराष्ट्रातला एक कलंकित नेता आहे. तरी पण या नेत्याचा युवा सेनेच्या वतीने, युवा सेना पूर्ण टीम तसेच जिल्हा प्रमुख मनोजभाऊ मोरे, महानगर प्रमुख यांच्या वतीने आम्ही संपूर्ण शिवसेना टीमच्या वतीने जितेंद्र आव्हाड यांचा निषेध करतो. परंतु जितेंद्र आव्हाड यांनी जर आपल्या शब्दाला आळा नाही घातला तर येणाऱ्या काळामध्ये जितेंद्र आव्हाड ज्या ठिकाणी दिसतील त्या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने त्यांच्या तोंडाला काळं फासण्यात येईल.